नमस्कार मंडळी, मी viddheshkavankar. तर पुन्हा एकदा स्वागत आहे mi kokani viddhesh या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशात सर्व मजेत ना? तर आत्ता आले गणपती आले आपले. तर आत्ता चालले म्हणजे आता सकाळी चालले, पहाटे चालले, गावाला चालले. म्हणजे मी आहे, भाऊजी आहे, आम्ही दोघेच चाललो आहे. माझ्या राणीला घेऊन चाललो आहे. म्हणजे आत्ता चालू आहे. मावशी काका पण आजच गेलेत. मावशी काका आणि वहिनी होत्या, त्यांना आता डोंबिवली स्टेशनला सोडली. म्हणजे रात्री सोडली. त्यांची गाडी होती 9:30ची गाडी होती आणि ॲक्च्युली ते आली 11, 11:30ला गाडी आली. मग तिथून मग आलो, दादाकडे थांबलो. नंतर मग आत्ता आलो घरी, तर फ्रेश बीश झालो. नंतर आता त्या भाऊजींचा फोन आला की जायचं आहे की नाही. त्यांना मी बोललो होतो रात्री 10 वाजता निघू, पण 10च्या नंतर त्यांना बोललो मग 2 वाजता निघू सकाळी. तर 2चे सकाळचे आता त्यांना बोललो 4 वाजता निघू. तर 4चे आता वाजले तर 5 वाजायला आले. तर बॅग बिग आता तिकडे भाऊजींना जातो घ्यायला. नंतर बॅग बिग सेटअप बिटअप करतो, बांधतो पाठी, नंतर मग तिथून मग निघतो. कारण की गेल्या टायमाला पण भाऊजींनाच घेऊन गेलो होतो, आता या टायमाला पण भाऊजींनाच घेऊन चाललो आहे. तर घरातले पण आता कोण येणार नाहीत आणि मी पण आमच्या गावाला नाही चाललो आहे, चिपळूणला जाणार आहे. पहिला मामाच्या गावाला जाणार आहे सातीरला, तिथून मग चिपळूणला जाणार आहे. चला व्हिडिओ तर स्टार्ट करतो आता इथूनच. चला तर भेटूया भाऊजींच्या इथे. बघूया भाऊजी रेडी झालेत की नाही. चला गाडी तर झाले पूर्ण सेटअप, पूर्ण बांधून बिंधून घेतले पाठी. दोघांचे दोन बचके आहेत चांगले. तर बघू आता कुठपर्यंत जाते. फक्त हलाय नको, कारण की गेल्या टायमाला येते वेळी अजिबात हल्ले नाही मुंबईला येईपर्यंत. तर दोघंजण निघतोय, भाऊजी आणि मी आहे. चला तर रस्त्यात भेटू. पाठीकडून फक्त धक्का द्या आता परत. त्या जोरात बस. पुढे इथून वरतून आपली <laughs> हिमालयन नाही. बसलो का? बसलो.
याला फोन वाजताय.
सिंगलवर धरा आता हॉर्न. सिंगलवर धरा. हा बघा, तिथं आहे हॉर्न मारता. ही चौकी येतो.
कुठं?
तिथे खाली मागे चौकी आहे मेला नू.
हे काय मला माहीत नव्हतं बा.
त्यात लावला ना तिथे मला आता जावं लागेल तर काय तिथे भरा पैसे, तिथे पैसे भरा आणि चला.
काय पडला?
नाही तिथंच लावला नसते बोललो तुम्हाला. लावता. अरे आहेस कुठं मागतास तू? मी आता अर्ध्या मुंबई आणि अर्ध्या गावात आहे. हो, सकाळी निघालोय, आता आलो नागोठणे क्रॉस केलाय, मानगावकडे असेल. नाही, गाडी नाही. रात्री गेलेलाच कुठं? रोहितला फोन लावला, तो फोन अजिबात लागत नव्हता. आणि फोनचा पैसे त्याच्या बाहेर जातो. गेला कुठं?
पाठी बोचका असं बांधून आलेत. अवस्था पाठीकडून काय झाले गाडीची. नशीब भाऊजी थैली लावली हो म्हणून तेवढी तरी वाचली बॅग. जाम बेकार अवस्था झाली. आता इथं गोरेगावच्या पाठी आहे थोडा, नाही गोरेगावच्या पुढे. इथून जरा थांबलो, जरा हे नदी होती पण जरा साईडला थांबलो, दमलो होतो गाडी चालून चालून. अवतार जाम बेकार झालाय.
गावची लाल एसटी, आता पांढरी एसटी, आता नवीन एसटी आता निघाली त्या. चला आता निघतो थोड्या टायमान, भरपूर टाइम. टाइम किती वाजले भाऊजी? 10:30 वाजलेत. जायचं आम्हाला डायरेक्ट आता बांतिवरीमध्ये जायचं आहे भाऊजींच्या गावाला. तर तिथून मग बघू कसं काय ते. भाऊजींच्या गावी पोचलो, दुपारीच पोचलो 1:30 वाजता. भाऊजींचं गाव आहे. ताई तर नाही आली, ताई, बाबू, भाऊजी, मोठे बारके भाऊजीने मी चाललो, दोघं जण चाललो आहे. बाबा पण मुंबईलाच आहेत. तर आई मागे आम्ही आलो होतो ना फोर व्हीलर घेऊन, तेव्हा आईला ते सोडूनच गेलो. बोललो परत परत कशाला यायचं. आता चाललोय भाऊजींसोबत बाहेर चाललोय, खेकडी पकडायला चाललोय. भाऊजी बोलले आज थांबा, रात्री आपण खेकडे पकडायला जाऊ. पण अजून काही व्हिडिओ एंड नाही केले, डायरेक्ट उद्या करतो. उद्या कारण की माझ्या गावाला जाणार आहे, सातीला जाणार आहे मामाच्या गावाला, मग तेव्हाच व्हिडिओ एंड करतो बोललो. आता आता रात्री चाललो आहे तर खेकडे पकडायला. भाऊजी बोलले खेकडे पकडायला जाऊ आपण, मग त्याला दाखवतो.
काय म्हणते दाखवता बघ.
तू बारक्यांची वाट लावली
अरे सगळी जशी आहे
सर्व तशीच आहे, जाडी जाडी.
तरी ते करायची.
तू बारक्यानं मारली नसेल त्याने.
चप्पल आहे धरला माझी,
हा झाडा होता ना एक, खाली असेल तो झाडा ना.
हेच तिकडे गेलं इकडे आले असतं तर परवडलं असतं.
परवडला असता.
लगेच
ह्या झाड्यान ना भाऊजी,
नाही हा नाही हा मंदार. अरे सूर नाही.
तू किती धरलीस ना तिथं?
मला नाही धरते.
ते पहिल्यांदा झालं होतं पर्याला.
तू कधी गेलास नसेल ना?
तर आत्ताच आलो खेकडे पकडून. आता खेकडे तर आता बांधून ठेवले. आता उद्या भाऊजी बोलले उद्या घेऊन जा, कापडात बांधून ठेवले, त्यानेच दिले नाही. जाडे जाडे आहेत, मोठे मोठे खेकडे आहेत. तुम्हाला दाखवेन नंतर जेव्हा खोलेन ना, आता पाण्यामध्ये होते म्हणून तुम्हाला एवढे काही दिसणार नाही तुम्हाला ते. उद्या मी जेव्हा खोलेन तिकडे माझ्या मामाच्या गावाला जाईन तेव्हा तुम्हाला दाखवेन केवढे मोठे मोठे खेकडे आहेत ते. भाऊजींची तर पूर्ण चप्पलच पकडलेली. आता उद्या माहीत पडेल, उद्या आईला सांगेन खोलायला, ती खोलून देईल. आता वाजले आता 10:30 वाजले. आता आलो जर फ्रेश होतो आणि जेवतो आणि झोपतो आता. आधी सकाळपासून थकलोय. चला तर उद्या भेटू डायरेक्ट आता. चला मंडळी, तर आता निघतोय भाऊजींच्या इथून, बांतिवलीतून. तर भाऊजी आता गेले त्यांच्या गावाला, काही कार्य आहे वाटतं, तिकडे गेलेत ते, भाऊजी आणि आई गेलेत. आता मी इथून आता निघतोय, आता तर माझ्या गावी जातोय.
पहिला दापोली जातो, दापोली काय सामान घेतो आणि तिकडे चाललो, सातारला चाललो आता. चला अर्ध्या तासात भेटू आता.
काकून प्रसादी घेतल्यात ना?
तू एकटा आला?
हा एकटं झालं. आलास कधी?
आता बघ गाडी आता आले. मला मार्केटला जातो, जरा भाजी बिजी आणतो.
आत्ता आली. कोण कोण आले?
मग फॅमिलीच आणली, बायकोला ना मी.
हा हा.
हो.
मग पोरं कोण आलेत की नाही?
मग बेबी एकटीच आहे रे, अजून किती पोरं असतात?
<laughs>
<laughs> काय मम्मी पप्पा आलेत का एकटं झाला?
नाही, एकटं झालं. आत्ताच येतोय.
चालेल चालेल, आता आता जा, हा, तिथं पार्किंग बिर्किंग लाव आणि जा, घेऊन जा काहीतरी घराकडे.
हा तेच. चल, मी पण सातारलाच येतो, वांगणीत नाही जात आहे.
आला सावकाश झाला ना प्रवास? हा चालेल चालेल.
हा चल.
तर भेटतो मी, आहे डेपोला आहे.
हा हा.
चल बसू. एकटाच आहे ना?
हो, एकटाच आहे. काय येतोस तर?
अरे हा एक जण येतोय ना, थांबलोय आम्ही.
कोण येतोय?
हा माझा काकाला म्हणलं का.
हा.
अरे काय आणायचं आहे? हार, दुर्वा आणि केली घेतली नाही. सबस्क्राईब करो.
तर आताच पोचलोय मामाच्या गावाला, सातारला पोचलोय. आता वाजले तर 1:15 वाला. आता आई येईल इथं. तर डायरेक्ट घरातच गाडी लावली इथं अंगणातच मामाच्या. तुम्हाला कालचे खेकडे बघायचे होते ना, बघा केवढी जाडी आहेत बघा. हा एक हा जो आहे ना, ह्यान काल आम्हाला सतवला नव्हती, एवढा जाडा आहे बघा.
हा माझ्या मामाचा घर, मामाची आई आणि माझ्या मम्मीची आई आहे इथे. कोंबडी आहे तिथे.
तशीच तर राहते तशीच पण राहते भाई वरनं तिकडे बरण्या भरून ठेवतात ते.
हा बघा, ह्या दोघी जणी. ही आपली गाडी.
हा नाही रेंज लागली.
झाली अशी रविवार.
हो.
भाऊजी आणि मी आलो होतो दोघंजणच, कारण की आम्ही काल रात दुपारी आम्ही पोचलो, 1 वाजता पोचलो, 1, 1:15ला पोचलो बांतिवरीमध्ये. मग भाऊजीवाले थांबायला धरून आपल्याला रात्री खेकडे पकडायला जाऊ. मग तेव्हा थांबलो तिकडे. नंतर आज मग सकाळी निघालो मग तिकडून, कारण त्यांच्याकडे पण कार्य आहे ना, म्हणून आज सकाळी निघालो तिकडून. ते पण भेटले होते नंतर, ते पण गेले होते दापोलीत कोणातरी घेऊन, आणि ते भेटले दापोलीत, कारण की त्यांच्या गावाला नेटवर्क नसतो आणि इकडे मामाच्या गावाला पण माझा नेटवर्क नाही अजिबात. तर इकडं आलो तर पोचलो आरामात. तर खेकडी बिकडी आता तिकडे जायचं, ओणीत जायचं आहे, मावशीकडे जायचं आहे रसिकाला खेकडी द्यायला, मग तिकडे जातो आता. चला तर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, असं आणि तुमचा असंच सपोर्ट द्या. असेच व्हिडिओ भरपूर येतील गावचे पण, कारण की आता गावाला आता व्हिडिओ आता सोडू शकत नाही मी, आता मुंबईला जाऊनच सोडायला लागेल मला, कारण इथे गावाला नेटवर्क पण नाही, नेटवर्कचा भरपूर प्रॉब्लेम आहे. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.